ऑडिशन देऊन थकलात? कुणीही चित्रपट, वेबसिरीज, मालिकांमध्ये मेन रोल नाही दिले? TP Film School सिनेमाशाळा तुमच्यासाठीचा एकमेव पर्याय. चित्रपट, मालिका, वेबसिरीज यांसाठी लागणारी सिनेमॅटिक ॲक्टिंग शिकवणारं महाराष्ट्रातील एकमेव फिल्म स्कूल म्हणजे TP Film School सिनेमाशाळा. स्क्रिप्ट रायटिंग, दिग्दर्शन, cinematic editing, cameraman, DOP course, निर्मिती व release course, modelling, fashion show, cinematic portfolio असे अनेक कोर्स अवेलेबल. इथं सर्व class national and international level award winner लेखक दिग्दर्शक सुनीलजी शिंदे सर स्वतः शिकवतात.
महाराष्ट्रातील पहिली व एकमेव मुलामुलींची रेसिडेन्शियल सिनेमाशाळा.
कुणीही चित्रपट, वेबसिरीज, मालिकांमध्ये मेन रोलमध्ये काम नाही दिलं? किती दिवस ऑडिशन देणार? किती दिवस ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करणार? किती दिवस एक दोन दिवसाचे रोल करणार? प्रत्येक विद्यार्थ्याचं मेन रोलमध्ये येण्याचं स्वप्न साकार करणारे TP Film School आजच जॉईन करा. इथं प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष दिलं जातं. प्रत्येक विद्यार्थ्याचं वैयक्तिक प्रॅक्टिस घेऊन स्वतः सुनीलजी शिंदे सर शिकवतात.
चित्रपट, मालिका आणि वेबसिरीजच्या मेन रोलसाठी लागणारा प्युअर सिनेमॅटिक ॲक्टिंगचा कोर्स शिकवणारी महाराष्ट्रातील एकमेव फिल्म स्कूल म्हणजेच TP Film School सिनेमाशाळा. सिनेमाच्याच कॅमेऱ्यावर प्रत्यक्ष लोकेशनवरतीच प्रॅक्टिकलद्वारे प्रशिक्षण.
होय, आम्ही चित्रपट आणि मालिकांसाठीच कलाकार घडवतो. होय, आम्ही देतो 100% कामाची हमी, तीही स्टॅम्प पेपरवर लिहून. जर तुम्हाला मेन रोलमध्ये लॉन्च व्हायचं आहे तर TP Film School आजच जॉईन करा. इथं तुम्हाला दिसण्याची, शिक्षणाची, रंग रूप असण्याची कोणतीही अट नाही. इंग्लंड फिल्म स्कूलच्या धर्तीवरती आधारित मराठीतून डिझाईन केलेला स्पेशल प्युअर सिनेमॅटिक ॲक्टिंगचा कोर्स म्हणजेच TP Film School सिनेमाशाळा.
तर आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मेन रोलमध्ये येण्याच्या स्वप्नांना उभारी द्या.